आप देख रहे K1 news Maharashtra जिंतूर. सासरच्या लोकांवर खुनाचा गुन्हा नोंदवण्यासाठी शवविच्छेदन रोखले. सावरगाव तांडा येथील घटना, विवाहितेचा संशयास्पद मृत्यू. जिंतूर तालुक्यातील सावरगाव तांडा येथील पंचवीस वर्षीय विवाहितेचा विहिरीत बुडून संशयास्पद मृत्यू झाल्याची घटना शनिवारी दिनांक पाच सकाळी नऊ वाजण्याच्या सुमारास उघडकीस आली. याबाबत सासरच्या लोकांवर खुनाचा गुन्हा दाखल करण्याच्या मागणीसाठी माहेरीकडील मंडळीने तब्बल दहा तास शवविच्छेदन रोखून धरले होते. तालुक्यातील चिंचोली काळे येथील आरती हिचे लग्न रीतिरिवाजाप्रमाणे दोन हजार सोळा मध्ये सावरगाव तांडा येथील मुरलीधर पवार यांच्यासोबत झाला. या दाम्पत्याला मुलगा मुलगी असे दोन अपत्य असून आरती मुरलीधर पवार हिचा विहिरीत बुडून मृत्यू झाल्याची माहिती तिच्या नवऱ्याने शनिवारी दिनांक पाच सकाळी नऊ ते साडेनऊ वाजेच्या सुमारास माहेरीकडील मंडळींना दिली. माहेरीकडील मंडळी व पोलीस येण्यापूर्वीच नवरा मुरलीधर पवार यांनी इतरांच्या मदतीने आरतीला विहिरीबाहेर काढून तिला उपचारार्थ जिंतुरातील ग्रामीण रुग्णालयात आणले. वैद्यकीय अधिकाऱ्यांनी ती तपासून मृत घोषित केले. शनिवारी सकाळी अकरा वाजण्याच्या सुमारास माहेरीकडील मंडळी ही ग्रामीण रुग्णालयात दाखल झाली. त्यांनी आरतीचे प्रेत पाहून उंबरठा फोडला व सासरच्या मंडळींनी आरतीला जीवे मारून नंतर विहिरीत ढकलून दिले असावे असा आरोप करत नवऱ्यासह सासरच्या मंडळीवर खुनाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी लागून धरली. पोलिसांनी अगोदर मयत आरतीचे शवविच्छेदन करू, त्याचा अहवाल आल्यानंतर गुन्हा दाखल करू अशी भूमिका घेतल्याने सायंकाळी सात वाजेपर्यंत शवविच्छेदन झाले नव्हते. दिवसभर चारठाणा येथील सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील अंधारे, बी व्ही झिंजुर्डे, फौजदार विठ्ठल राठोड, जगदीश मेहत्रे यांनी त्यांची समजून घात घालण्याचा प्रयत्न केला, परंतु नातेवाईकांनी गुन्हा दाखल करण्याची मागणी लावून धरली. सायंकाळी पाच वाजण्याच्या सुमारास पोलीस निरीक्षक गजेंद्र सरोदे यांनी नातेवाईकांची समजूत घातल्यानंतर सायंकाळी सात वाजता शवविच्छेदनाला माहेरच्या लोकांनी परवानगी दिली. यावेळी अनुचित प्रकार घडू नये म्हणून परभणी गुप्त शाखेचे जिया खान पठाण, माणिक डुकरे यांच्यासह जिंतूर चारठाणा येथील पोलीस कर्मचारी तैनात करण्यात आले होते. K one news Maharashtra, बाबा राज के साथ जिंतूर.